नमस्कार. धरा श्रीवरा त्या हरा अंतराते, तरा दुस्तरा त्या परासागराते, सरा विसरा त्या भरा दुर्भराते, करा नी करा त्या खरा मत्सराते. मनाचे श्लोक 80वा श्लोक. की तो श्रीवर म्हणजे लक्ष्मीचा जो पती आहे त्याला आपल्या अंतरात साठवून घ्या, जेणेकरून बाकीच्या गोष्टी हरल्या जातील, त्या नष्ट होऊन जातील. तरा दुस्तरा त्या परासागराते, की तो सागर आहे भवसागर, तो पूर्ण खूप दुस्तर आहे, पण भगवंताचं स्मरण केलं, भगवंताला आपल्या मनात साठवून ठेवलं तर आपण तो सागर तरून जाऊ. सरा विसरा त्या भरा दुर्भराते, की तो जो या दुर्भर गोष्टी आहेत त्या आणि खूप कठीण गोष्टी आहेत त्यांना आपण भगवंताचं स्मरण केल्यावर सगळं आपल्या मनात भगवंत भरला, समजा भरा दुर्भराते, की तो भगवंत आपल्या मनात साठवला गेला, पूर्ण टंच भरलं, म्हणजे आपला पूर्ण मन त्यांनी भरून गेलं, तर आपण बाकीच्या गोष्टी विसरून जाऊ. करा नी करा त्या खरा मत्सराते. आणि आपल्या मनातले ते जे षड रिपू आहेत, 6 रिपू, त्यातला मत्सर म्हणजे की आपल्याला असं वाटतं की तिथे आहे इथे नाही, की तिथे सगळं जसं आहे की नाही. बरेचदा आमच्या लहानपणी म्हणायचं की grass is green on the other side of fence, की प्रत्येक वेळेला आपल्याला दुसरी व्यक्ती एकदम सुखी वाटते, श्रीमंत वाटते, हुशार वाटते वगैरे वगैरे. जसं नारदांचं पण आपण उदाहरण घेतलेलं आहे, त्या उदाहरणामध्ये त्यांना वाटायचं की कोणी श्रेष्ठ असेल तर मला एकदम कमीपणा वाटतो, आणि कोणी एकदम कनिष्ठ असेल तर मला एकदम एकदम मोठं झाल्यासारखं वाटतं. नारदांना पडलेला प्रॉब्लेम, जे नारद प्रल्हादाचे, ध्रुवाचे, वाल्मिकींचे गुरु आहेत, त्यांना हा पडलेला प्रॉब्लेम आहे, आपण तर सोडूनच द्या. तर त्यांनी मग तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केला होता, कोणी? श्रीहरींनी. तर तसं त्या श्रीहरींना आपण जर का आपण भजलं, आपल्या मनात पूर्ण साठवून ठेवलं, तर ह्या मत्सर आणि बाकीचे सगळे रिपू आपले निघून जातील. रिपू म्हणजे एनिमीज, म्हणजे आपले जे दुष्ट गोष्टी असतात, दुष्ट लोक वगैरे आपल्या मनात जे बसलेले आहेत, खरं तर ते मनात आहे, बाहेर कुठेच नाही आहे, तर ते आपल्या ह्याच्यातनं निघून जातील. आपण बघा की जर का आपलं मन, समजा एखादी आई असेल तर तिच्या मनामध्ये सगळ्या बाळाचं संगोपन भरलं असेल तर तिला बाकीच्या गोष्टींना महत्त्व दिलं जाणारच नाही ना. तसं भगवंताला आपण कोणी लहान छोटंसं बाळ म्हणून, कोणी विविध प्रकारे भगवंताला भजता येतं. तर तसं त्यालाच आपलं सर्वस्व मानून सगळे 24 तास आपण कामं केले तर आपलं जीवन सफल होऊ शकतं, असं यांना म्हणायचं आहे. आणि मला एक सांगा जगातले सगळे सरकार, जगातले सगळे धर्म याच करता, इव्हन आपले आई-बाबा असो, त्या सगळ्यांना वाटतं की आपले मुलं चांगले निघावं. आपले जगातले सगळ्या देशांना वाटतं की आपले सगळे सिटीझन्स म्हणजे नागरिक सगळे व्यवस्थित असावं, चांगलं वागणारे, बोलणारे वगैरे असावे. सगळे धर्म पण तेच सांगतात. ठीक आहे. आता असं आपण झालं तर आपलं जीवन सफल झालं असं समजायचं. धरा श्रीवरा त्या हरा अंतराते, तरा दुस्तरा त्या परासागराते, सरा विसरा त्या भरा दुर्भराते, करा निकरा त्या खरा मत्सराते. काय सुंदर भाषा आणि केवढं ग्रामर कुठल्या कुठे. ठीक आहे. मना मत्सरे नाम सांडू नको हो, अति आदरे हा निजध्यास राहो, समस्तामध्ये नाम हे सार आहे, दुजी तुळणा तुळी ताही नस आहे. 81. एकदा काय झालं की असाच मनाच्या श्लोकांवर विचार सुरू होता. तर आता आजूबाजूला सगळे सायंटिस्ट लोक, त्यानंतर सगळे चांगले लोक, म्हणजे चांगले गांधीवादी, चांगले संघिष्ट, चांगले पूजापाठ करणारे, चांगले म्हणजे सैनिक लोक, चांगले खेळाडू आणि चांगले शिक्षक वगैरे, या सगळ्यांनी आम्ही म्हणजे घेरलेलो होतो लहानपणी. तर त्याच्यात विचार करता करता एका आजोबांना आम्ही विचारलं की, म्हणजे कोणीतरी विचारलं, आणि स्वामीजींना पण हा प्रश्न विचारण्यात आला, माझे स्वामी माधवनाथ त्यांना विचारण्यात आलं की आपलं काम भगवंताला पोचलेलं आणि आपला निजध्यास आहे कसं समजावं? तर ज्या कामाने स्वतःचं, कुटुंबाचं, जगाचं भलं होईल, कुणाचंही नुकसान होत नाही, आपल्याला ते केल्यावर आनंद वाटतोय, की जसं आईला बाळाचं संगोपन केल्यावर चांगलं वाटतं, मुलांना अभ्यास केल्यावर म्हणजे त्यांनी विचार केला की अरे आपल्याला 80% मार्क मिळायला पाहिजे, 81% मार्क पडले, 1% जास्त येतो, एकदम खुश होऊन जातो. जसं असतं असं झाल्याला समजायचं खेळाडूला पण, की आज तर आपण 25 रनच करायचं ठरवलं होतं, पण आज एकदम 30 रन झाले, 31 रन झाले. ठीक आहे. एखादा बॉलर आहे, त्याचे एकदम आज एकही विकेट मिळणार नाही असं सगळ्यांना वाटत होतं, पण मला 2 विकेट मिळाले. फुटबॉलमध्ये आज मी काही गोल नाही करू शकणार, गोल केला. चेस आम्ही खूप खूप चेस खेळायचो, तर आज मला असं वाटलं की त्या मी एवढ्या मोठ्या चेस प्लेअरशी खेळलो, त्याला हरवलं यार मी, आणि 2 गेम ड्रॉ झाले. म्हणजे हे जे असतं, तो जो आनंद असतो, तेव्हा आपण पूर्ण प्रयत्न केले आणि त्यानंतर आपण आपलं वाटतं की आपलं पूर्ण समर्पित भावाने पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करून आपण काम केलेलं आणि ते भगवंताला पोहोचलं आणि एकदम आपल्याला आनंद वाटतो, तेव्हा आपला निजध्यास आहे निश्चित समजावा. झोपून उठल्यावर असं वाटतं, वा काय फ्रेश वाटतं आज, एकदम असं वाटतं की म्हणजे खूप वर्षांची झोप मी आज मागील 4-5 तासांमध्ये घेतली असं मला वाटतं असं.
ध्यानातून उठल्यावर असं वाटतं की वाह, असं ध्यान व्हायला पाहिजे. नामस्मरणात वाह असं नामस्मरण व्हायला पाहिजे. स्वयंपाक केल्यावर असं वाटतं की काय सुंदर स्वयंपाक झाला, असं वाटतं की देवाचा नैवेद्यच केला. ऑफिसचं काम केल्यावर वाह, मला स्वतःला चांगलं वाटतंय. साहेबांनी किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांनी काय म्हटलं त्याला काही महत्त्व नाही, पण मला खूप छान वाटतंय. आणि नंतर त्यांना दाखवलं होतं, अरे बेस्ट एम्प्लॉय अवॉर्ड. देवाच्या कृपेने जेवढ्या संस्थांमध्ये, ऑर्गनायझेशनमध्ये काम केलेलं आहे त्या सगळ्यामध्ये मला बेस्ट एम्प्लॉय अवॉर्ड मिळाला देवाच्या कृपेने. एका ठिकाणी फक्त बेस्ट एम्प्लॉय अवॉर्ड नावाची गोष्टच नव्हती, पण इनडायरेक्टली सगळेजण म्हणाले होते की आपण पूर्ण झोकून देऊन काम करायचं की मग आपल्याला आनंद येतो, आपल्याला असं वाटतं की अरे वाह, खूप सुंदर. हे निजध्यासावर आलेलं ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मना मत्सरे नाम सांडू नको. काही मत्सर म्हणजे अरे त्याचं 1 कोटी रामनाम झालं का हो, मी तर आता अजूनही 99 लाखावरच अटकलोय. तर ठीक आहे, कालांतराने होईल आपलं, नाही की नाही. एक म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, परमार्थामध्ये पण अशा गोष्टी होऊ शकतात. तर या पंचक्रोशीमध्ये माझ्या एवढा निरहंकारी कोणीच नाही. हे हा जो प्रकार आहे तसं परमार्थातही होऊ शकतं. मत्सर कशाला पाहिजे? त्या व्यक्तीला पण भगवंतानीच आणलं आहे या जगामध्ये, आपल्याला पण भगवंतानीच आणलेलं आहे. सगळ्या वस्तू भगवंतानीच तयार केलेल्या, तर कशाचा मत्सर करायचा? दुसरी वस्तू असेल तर मत्सर होईल ना. अति आदरे हा निजध्यास राहावा. मोठ्या आदराने हा निजध्यास राहतो. एकमेकांचा आदर ठेवायला पाहिजे. बरेचदा असं म्हणतात की आपल्या मुलांचं, आपल्या आईबाबांचं आपण आदर मिळवणं हे खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे अर्थात आदर झाला काय निरादर झाला काय ती गोष्ट वेगळी आहे, की स्थितप्रज्ञ वगैरे व्हायला त्या गोष्टी वेगळ्या आहेत. पण ऑटोमॅटिकली आपणहून एक आदर मनात राहावा लहान मुलांमध्ये, मोठ्यांमध्ये, आपल्या सगळ्या, तो एक वेगळा प्रकार असतो. तसंच भगवंताचं पण असतं की त्या भगवंताच्या आदराने आपण हे सगळे कामं व्यवस्थित करतो, त्यामुळे आपला निजध्यास राहतो. काय सुंदर आहे, काय लँग्वेज आहे हो. समस्तांमध्ये नाम हे सार आहे. सगळ्या गोष्टींमध्ये भगवंताचं नामस्मरण एक सार आहे. नामस्मरण म्हणजे काय, आम्ही काम करताना काय रामराम म्हणू का? म्हणजे उलटे बोलणारे पण लोक असतात, किंवा त्यांना उलटे बोलणारे पण नाही म्हणत, ते तासून परखून घेणारे लोक असतात, तावून सलाखून म्हणतात तसं.
तर तेव्हा लक्षात येतं की त्यांचं स्मरण, नामस्मरण, नाम म्हणजे भगवंत, त्याचं स्मरणामध्ये सगळं काम होत आहे. कर्म हीच पूजा, हे सगळ्या गोष्टींचं सार आहे. असं अगदी देह पडायच्या, मरायच्या क्षणाला पण आपल्याला वाटायला पाहिजे आणि त्याकरता जन्मभर प्रयत्न करावे लागतात. की जसं वर्षभर आपण विविध प्रकारे प्रयत्न केले तर आपली परीक्षा व्यवस्थित जाते. लिहायची प्रॅक्टिस, स्मरणात ठेवायची प्रॅक्टिस, काय विसरलं तर आठवायची प्रॅक्टिस वगैरे वगैरे असतं. प्रयत्न प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे, प्रयत्नांती परमेश्वर, समर्थांचे यत्न तो देव जाणावा वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर हे सगळं सार आहे जीवनाचं, की भगवंत सगळीकडे भरलेला आहे. विविध आकाशगंगांमध्ये, विविध गोष्टींमध्ये, विविध विश्वांमध्ये अनंत कोटी ब्रह्मांड आहेत, अनंत कोटी विश्व आहेत. त्या भगवंताचा पसारा, फापट पसारा कोणी म्हणायचं, काय काय म्हणतात, कोणाला कळूच शकत नाही. आता हल्ली आपलं विज्ञान पण म्हणतं की लाईटच्या स्पीडनी आपलं हे आकाश गंगा आणि ब्रह्मांड असं एक्सपांड होत आहे. तर त्यामुळे आपण काय काय वस्तू ते आपल्याला कधी कळूच शकणार नाही. म्हणजे ज्यांचं एक्सपान्शन थिअरीवर विश्वास आहे, बिग बँगवर विश्वास आहे. नारळीकर काका, डॉक्टर नारळीकर जे आहेत त्यांना भेटलेलं आहे मी. त्यांचं आणि फ्रेड हॉईलचं म्हणणं आहे की विश्व असंच आणि असंच राहणार, काय एक्सपांड म्हणजे असं फुलणार नाही आणि आकुंचन नाही पावणार वगैरे वगैरे. काही जणांचं आकुंचन पावेल, काही जणांचं म्हणणं आहे की पूर्ण असं एक प्रसरण पावेल, एक्सपान्शन होईल आणि नंतर पुन्हा कॉन्ट्रॅक्शन होईल. आपल्या इथे पण बऱ्याचशा थिअरीज आहेत की जसं हिरण्यगर्भवाला आहे, मी नेहमी सांगितलं की पूर्ण एक्सपांड होतो आणि एवढूसं हिरण्यगर्भ एवढूसं होऊन जातो. म्हणजे कित्येक आपल्या इथे कन्सेप्ट पण आहेत. ठीक आहे. तर आपण त्या हिरण्यगर्भाशी एकरूप आहोत. तो अनंतकोटी ब्रह्मांड आहे, त्याच्याशी आपण एकरूप आहोत. सोहम साधना वगैरे जे म्हणतात, असं बरंच काही आपल्या इथे अनंत प्रकारच्या साधना पण आहेत. पण या सगळ्यांमध्ये नामसाधना श्रेष्ठ आहे, कारण की सोपी आहे. तिला असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे वगैरे वगैरे गोष्टी नसतात. ठीक आहे. म्हणजे कोणत्याही क्षणी कोणत्याही काळी आपण भगवंताचं नामस्मरण करू शकतो एवढं निश्चित आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. दुजी तुळणा तुळी ताही न सांगते, काही तुलनाच नाही. म्हणजे बहुनामया रामनामी तुळेना, अभाग्या नरा पामरा हे कळेना, विषा औषधा घेतले पार्वतीशे, जीवा मानवा किंकरा कोण पुसे. की या रामनाम जे आहे ते शंकरांनी म्हटलेलं आहे ना की रामायणापूर्वी, राम जन्माच्या अगोदर राम नाम होतं, की याची तुलनाच होऊ शकत नाही. रामनाम एकदम अतुल्य आहे. अभाग्या नरा पामरा आहे नगर, जो अभागी आहे, पामर आहे, की ज्याला काही कळत नाही त्यांना म्हणजे पामर म्हणजे एकदम निष्कांचन आणि एकदम एकदम दुसऱ्यांवर अवलंबून राहतो आहे, की ज्या तो म्हणजे एकदम शिथिल गात्र झालेला वगैरे वगैरे, त्यांना हे कळू शकत नाही. किंवा ज्यांचं मन असं झालेलं आहे, पांगुळ झालेलं आहे, त्या पामरांना कळू शकत नाही. विषा औषधा घेतले पार्वतीशी, जीवा मानवा किंकरा कोणतीस, की जेव्हा विष, ते हलाहल विष भगवंतांनी चाखलं होतं म्हणजे महादेवांनी, त्यानंतर मग पार्वतीशी याच्यात म्हणजे सांगितलं की जे आहे रामनाम घेणं आवश्यक आहे. त्या रामनामानी वगैरे वगैरे मग त्यांचं मन शांत झालं आणि शंकरांचं, आणि मग ते एकदम पुन्हा तुम्ही विचार करा हो, जे हलाल विष ज्यांनी पूर्ण विश्व नष्ट होऊ शकतं ते त्यांनी कंठात रिचवलं. त्यामुळे शंकरांचं उदाहरण आपण नेहमी देतो ना, की त्यांनी सर्व अवस्था सगळं काही बघितलेलं आहे. अशी अवस्थाच नाही की ती त्यांनी उच्च अवस्था म्हणजे परमार्थातली अवस्था त्यांनी त्याचा अनुभव त्यांना नाही आहे, की ते हलाहल त्यांनी कंठात रिचवलं, मग नीलकंठ झालं वगैरे सगळ्यांना माहिती आहे ते. आणि रामनाम एक सोपा आणि चांगला उपाय आहे असं त्यांना कळलं आणि मग ते पुन्हा शांत झाले. दुसऱ्यांकरता असा त्याग करणं. या जगामध्ये बघा 51-49 पण आहे. दुसऱ्याकरता 51% 49% स्वतःकरता, किंवा 51% स्वतःकरता 49% दुसऱ्याकरता, पर्सेंट म्हणजे टक्केवारी समजा. काही काही जण 100% स्वार्थी असतात, काही काही जण असतात 0% स्वार्थी असतात, की दुसऱ्याच्या भल्यामध्येच आपलं भलं आहे. ठीक आहे, तर पण शिव जे आहे ते दुसऱ्यांच्या भल्याकरताच झटत असतात 100%. जीवा मानवा किंकरा कोण तुझे, की जो शिव आहे त्याच्याशी आपण एकरूप नाही झालो, आपण योगी भक्त नाही झालो, आपण 24 तास त्याची सेवा नाही केली, तर आपण किंकर आहोत. मग आपल्याला कोणीच विचारणार नाही, स्वतः पण आपण स्वतःला विचारणार नाही. आपण कदाचित निजध्यास नाही म्हणून कदाचित आपलं नुकसानही होऊ शकतं. आपल्या जीवनाचं आपण नुकसान नाही करावं.
आपण चांगले नागरिक व्हावं, चांगले व्यक्ती व्हावं, की जेणेकरून पूर्ण जगाचं भलं होईल असं स्वतःलाही वाटायला पाहिजे, दुसऱ्यांनाही कळायला पाहिजे आणि सगळ्यांनी असं व्हायला पाहिजे. आणि वाह, मग काय अवघा हलकल्लोळ माजवावा असं म्हणतात ना, तसं एकदम किती सुंदर विश्व होईल. म्हणजे केवढ्या अपेक्षा म्हणजे समर्थांनी. तुम्ही त्या वेळेला बघा, शिवाजी महाराज एक प्रकारे आपलं सांभाळताय, समर्थ रामदास आणि तुकाराम समाजाला सांभाळतायत वगैरे वगैरे. म्हणजे केवढा हलकल्लोळ माजला तेव्हा कुठे व्यवस्थित काय शिवाजींचं राज्य समजा असेल तर त्या कमीत कमी 10-15 वर्ष तर महाराष्ट्र चांगला राहिला असेल ना, आपण असं म्हणू शकतो. कमीत कमी म्हणतोय, कमीत. रामराज्य कित्येक वर्ष रामाने राज्य केलं, किती सुंदर राहिलं असेल त्यावेळेला. ठीक आहे, असं रामराज्य आपल्या मनात यावं, आनंदवन भुवन यावं, सगळीकडे एकदम सगळे सुप्रीम बिंग्स व्हायला पाहिजे की पसायदान म्हणजे ज्ञानेश्वरांचं तसं व्हायला पाहिजे, ते खरोखर म्हणजे अस्तित्व यायला पाहिजे पसायदान, तर हे सगळं सुंदर होऊ शकतं. आपल्या मनात कमीत कमी ते यायला पाहिजे. ठीक आहे, तर अशी समर्थांची इच्छा आपल्या जगण्याची. पुन्हा आपण बघूया तीनही श्लोक. धरा श्रीवरा त्या हरा अंतराते, तरा दुस्तरा त्या परासागराते, सरा विसरा त्या भरा दुर्भराते, करा निकरा त्या खरा मत्सराते. ठीक आहे, आपलं मन पूर्ण भगवंताशी, भगवंताच्या स्मरणात, भगवंताशी पूर्ण एकरूप होऊन भगवंतानी पूर्ण भरून जायला पाहिजे. मग मत्सर वित्सर काहीही राहत नाही, सगळं विसरून जाऊ आपण, त्याच्याशी एकरूप राहू. प्रत्येक काम 24 तास त्याच्याशी आपण एकरूप, आणि सगळे चांगल्याच गोष्टी होतील आपल्या देहामार्फत, मनामार्फत, विचारांमार्फत, सगळ्यामार्फत. मना मत्सरे नाम सांडू नको हो, अति आदरे हा निजध्यास राहो. समस्तामध्ये नाम हे सार आहे, तुझी तुलना तुळीताही न साहे. की त्याची तुलनाच नाही. नामस्मरण, स्मरण राहिलं, भगवंताचा निजध्यास 24 तास राहिला आणि त्या निजध्यासाचा आपण आदर केला तर काय नाही होऊ शकत. सगळं सुंदर होऊन जाईल जीवन आपलं, सफल होऊन जाईल. बहुनाम या राम नामी तुळेना, अभाग्या नरा पामरा हे कळेना. विषा औषधा घेतले पार्वतीशी, जीवा मानवा किंकरा कोण पुसे. की ते अगदी विष चाखल्यावरही रामनाम घेतल्यावर त्यांना चांगलं वाटायला लागलं, कमीत कमी चांगलं, आणि पुन्हा ते आपल्या शिवरूपामध्ये एकरूप झाले. असं भगवान शिवांबाबतीत होऊ शकतं, तर आपल्या बाबतीत का नाही होऊ शकत? नाहीतर मग आपल्याला कोणी विचारणार ना, आपण विचारू ना कोणी विचारू. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपला निजध्यास राहिला, आपण भगवंताशी एकरूप राहिलो, तर आपण स्वतःलाच विचारू किंवा मग आपण स्वतःलाही विचारणार नाही. अशा आपण निजध्यासात राहून सगळे कामं करावे, घरचे, ऑफिसचे, समाजाचे. आपल्या अभ्यास केला आपण, म्हणजे लहानपणी स्वयंपाक केला काय, ऑफिसचे कामं केले काय, समाजाचे कामं केले काय, रिटायर झालं तर सगळ्यांचा एक आधारस्तंभ झाला काय, हे सगळं भगवंताशी एकरूप होऊन करावं, ही समर्थ रामदासांची इच्छा आहे. आणि प्रत्येक समाजात, प्रत्येक धर्माला, प्रत्येक देशाला असे चांगले नागरिक हवे आहेत आणि तरच हे जग सुंदर होऊ शकेल. पृथ्वी मातेवर असलो काय, चंद्रावर मंगळावर काय गेलो काय, पुढे कुठे गेलो काय, असे सुंदर नागरिक राहिले तरच पूर्ण पसायदान अस्तित्वात येऊ शकतं. धन्यवाद.